अ, गावकरी म्हणून मी आणि गावातले काही अ, नागरिक आम्ही आज अंतरवाली सराटीला साडेपाचच्या नंतर जाणार आहोत, उपोषणात सहभागी होणार आहोत आणि आज रात्री थांबणार आहोत, उद्या दिवसभर थांबणार आहोत आणि मग अ, तिथं सहभाग होऊन तिथं आम्ही अ, आज जाणार आहोत.
कृष्णा आंधळे अद्यापर्यंत सापडत नाही, याबाबत काही राजकीय त्याच्या पाठीमागे बरत असं असं तुम्हाला वाटतं?
मागील आरोपी जे अटक झाले टप्प्याटप्प्याने, यांना कुणी लपवलं होतं, ते कुठं होते, अजून हे आम्ही जे अ, मागणी केलेली आहे सगळ्या यंत्रणेकडे ती आम्हाला आत्तापर्यंत पोहोचलेली नाही आहे किंवा समाजाला ती पब्लिश झाली नाही, समाजात आली नाही आहे. तसंच याच्या मागं कोण आहे, काही राजकारण आहे का, कुठल्या राजकीय व्यक्तीनं त्याला लपवून ठेवलेलं आहे का, किंवा कोणी त्याला तिथं अ, फरार करताना मदत केलेली आहे किंवा ते कुठं आहे, काय काय करतायत, यावर शंका आहे की हे कोणीतरी कोणी कृत्य केलं ते समोर आलं पाहिजे.
तर आता सुदर्शन गोले जो मुख्य आरोपी आहे त्याला एकतीस जानेवारीपर्यंत पुन्हा एस आय टी कोठडी मिळाली.
हां हां
त्यामध्ये एक नवीन मोबाईल एस I टीच्या हाती लागला. त्या त्या अनुषंगाने आणि इतर गोष्टींच्या अनुषंगाने तपास करायचा आहे, यासाठी एकतीस तारखेपर्यंत त्याला एस आय टी मिळाली. आता यामध्ये काही तुम्ही तपासासंदर्भात नवीन काय मागणी,
हां, जोपर्यंत तो मोबाईलमधलं सगळं काय अं, म्हणजे त्याच्यातला काय डाटा आहे, त्याच्यात कोणाला फोन झाले, त्याच्यात काय म्हणजे रेकॉर्डिंग काय आहेत का, ऑडिओ व्हिडिओ किंवा फोन कॉल, याची सखोल चौकशी झाली पाहिजे. त्यातून बऱ्याच गोष्टी समोर येतील.
या अनुषंगाने काही तपास यंत्रणेचा अशा तुमचा काही संपर्क झाला का?
न मी आम्ही मागच्या चार तीन चार दिवसापूर्वी भेटलो होतो.
त्यांनी काय
परत मग अं, उद्या तिकडून जर यायचं ठरलं तर आम्ही मग परत एस आय टीकडे किंवा सी आय डीकडे जाऊ.
बरं, आता याच्यामध्ये दमानिया यांनी शंका व्यक्त केली आणि अशा प्रकारे डॉक्टर राऊत यांचे राजकीय कनेक्शन असल्याचं म्हटलं.
हां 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 हां
यामध्ये शवविच्छेदन अहवाल बरोबर दिलाय का नाही याबाबतही त्यांनी शंका व्यक्त केली.
हां हां यावर मी बोललोय सकाळी मीडियाच्या माध्यमातून, आत्ता पण बोलतो. जे तिथं इन्चार्ज राऊत साहेब आहेत, तर अशोकदादांनी त्यांना कॉल करून मागील दोन दिवसामध्ये आरोपी तिथं आणले गेल्यापासून ते डिस्चार्जपर्यंत जो घटनाक्रम आहे किंवा तिथं काय ट्रीटमेंट झाली, त्यांना कुठला आजार झाला किंवा का त्या तिथं जे कोठडी टाईप तिथं केलेली असती व्यवस्था आरोपींची, तिथं का ठेवलं गेलं नाही, इकडचे सगळे पेशंट का हलवण्यात आले दुसऱ्या हॉलमध्ये, तिथं I C यूमध्ये का ट्रीटमेंट दिली, त्याचे रिपोर्ट काय आहेत ते पब्लिश झाले पाहिजेत आणि त्यांनी तसं प्रेस घेऊन राऊत साहेबांनी सांगितलं पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.